नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अर्जुनने कोर्टासमोर प्रिया आणि साक्षी या दोघींचं फुटेज दाखवलेलं असतं आणि त्याबद्दलच अर्जुन तिला प्रश्न विचारत असतो. अर्जुन प्रियाला विचारतो, तन्वी सांग पटकन, मी तुला काहीतरी विचारतोय, तू साक्षीला का भेटलीस कॅफेमध्ये? तुमची खूप पूर्वीपासून फ्रेंडशिप होती ना, आणि तिच्याकडून तू एवढे पैसे का घेतलेस? प्रिया खूप घाबरलेली असते, तिला काय बोलावं ते सुचत नाही. त्यावेळी प्रिया खूप गोंधळ आणि गडबड घालते आणि उत्तर देत असताना त प म असं म्हणू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो की ही जी तुझी बाराखडी आहे ना, जरा जपून ठेव, कारण तुला अजून खूप पाढे वाचायचे आहेत. तेव्हा साक्षी, तुमची मैत्री होती की नाही एवढंच मला सांग. प्रिया काहीच बोलत नसते, एकदम शांत राहिलेली असते. अर्जुन पुन्हा पुन्हा तिला टॉर्चर करून प्रश्न विचारत असतो, सांग पटकन, तुमची मैत्री होती की नाही, आणि तुमच्या दोघींची मैत्री असल्याशिवाय तुम्ही कॉफीमध्ये भेटलात का, कॅफेमध्ये तुम्ही का भेटत होतात? तन्वी, मैत्री होती की नाही या प्रश्नाचं उत्तर मी तुला विचारत आहे, असं अर्जुन पुन्हा पुन्हा तिला विचारत असतो. प्रिया नाईलाजाने म्हणते हो हो असं ती म्हणते आणि आठवलं मला, मी सांगते, खरं तर आमची मैत्री खरं तर आमची मैत्री नव्हती असं ती गडबड गोंधळ करत सांगत असते. खरं तर आमची मैत्री नव्हती, कसं आहे ना, मी साक्षी एका समाजसेवेच्या कार्यक्रमामध्ये भेटलो होतो, तिथे तिला समजले की मी फॅशन डिझायनिंग करण्याची खूप इच्छा आहे आणि पण माझ्याकडे पैसे नव्हते फी भरण्यासाठी. तेव्हा ती म्हणाली की मी तुला हेल्प करते आणि दुसऱ्या दिवशी आम्ही कॅफेमध्ये भेटलो फी भरण्यासाठी. लगेच तिने मला पैसे ऑफर केले आणि कोर्टासमोर तिने असं धडधडीत खोटं प्रिया बोललेली असते. दामिनी त्याचबरोबर महित महिपत यांच्या जीवात जीव आलेला असतो, म्हणजे ही मुलगी आपल्याला घेऊन डुबणार नाही, नक्कीच काहीतरी अरेंजमेंट करेल आणि खोटी नाटी उत्तरं देईल आणि असं त्यांना वाटत असतं. प्रिया जेव्हा म्हणते तेव्हा अर्जुन विचारतो, एवढंच का, अजून काही नाही? अर्जुन आता विचार अजून तिला विचारत असतो, आणखी भेटीगाठी म्हणजे कॅफे कुठे कुठे भेटलात, पैसे तर मिळाले, त्याचबरोबर आश्रम ताब आश्रम देखील ताब्यात घेण्याचं प्लॅनिंग यामध्येच झालं की नाही? तर अर्जुनने प्रश्न विचारून विचारून प्रियाला पूर्णपणे घायाळ केलेलं असतं आणि तिला सुचत नसतं की काय उत्तर द्यावं. अर्जुन पुढे नक्की कोणता बॉम्ब फोडणार आहे हे सुद्धा कोणालाच माहिती नसतं. दामिनी लगेच ऑब्जेक्शन घेत असते. हिला ऑब्जेक्शन घेण्याशिवाय दुसरं काही येत नाही, कारण तिचा अशीलच काय बोलणार आहे याची सुद्धा तिला भीती असते. प्रिया म्हणते की जर फॅशन डिझायनिंगच्या कोर्ससाठी साक्षीने प्रियाला पैसे दिले होते तर आश्रम ताब्यात घेण्याचा हा प्रश्न आलाच कुठून, काय संबंध आहे? तेव्हा दामिनी देशमुख वरती तो ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, रेकॉर्ड करून काय घेत नाही तुम्ही, सारखं ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन, दर दहा सेकंदाने तुम्ही उठता आणि ऑब्जेक्शन your honour असं तुम्ही म्हणता, तुम्हाला त्रास होतो ना म्हणून सांगितलं. दामिनी हसतच म्हणते, great idea, by the way this is an great idea. अर्जुनला म्हणते की तुम्ही पुराशावर आरोप करणं बंद कराल ना तेव्हाच माझं ऑब्जेक्शन घेण्याचा त्राससुद्धा वाचेल. दामिनीने असं उत्तर अर्जुनला दिलेलं असतं. अर्जुन म्हणतो, आरोप करणं तर मी कधीच बंद करणार नाही आहे म्हणून सांगतोय, पुरावे तर नक्कीच दाखवीन मी. तेव्हा आता लगेचच साक्षी, प्रिया आणि महिपत हे सगळेजण घाबरलेले असतात. अर्जुन आता प्रियाला दुसरा प्रश्न विचारतो, सांग तन्वी, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी तुम्ही सर्वजण फिल्म पाहायला थिएटरमध्ये गेला होतात की नाही? प्रिया म्हणते हो गेलो होतो आम्ही, नंतर लगेचच माझ्या पोटात दुखायला लागलं. म्हणजे ही तिचे नेहमीचेच नाटकं असतात. माझ्या पोटात दुखू लागलं आणि ते पुढची रेकॉर्ड टेप लगेचच आश्रमामध्ये निघून गेलं आणि पुढचा पाढा ती वाचू लागते. अर्जुन म्हणतो थांब थांब, ही स्टोरी ना आता सर्वांना माहिती आहे. तेव्हा सायली, कुसुमताई आणि एकमेकांकडे पाहून हसत असतात, कारण प्रियाची बोलती अर्जुनने बंदच केलेली असते. तो म्हणतो त्याच्याबद्दल तर मी बोलतच नाही आहे, मला एवढंच विचारायचं आहे तन्वी की तू आश्रमातले सर्वजण सिनेमा बघायला गेला होता तर सिनेमाचे तिकीट साक्षीने काढली होती बरोबर? प्रिया या दोघींच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. दोघी खूप गोंधळात असतात. अर्जुनने एवढी डिटेल्स माहिती कुठून काढलेली आहे याचा अंदाजच त्यांना नसतो. दामिनी सुद्धा जरा रागातच साक्षीकडे पाहते. मग महिपत आणि अश्विन सुद्धा डोळे मोठे मोठे करून पाहत असतात आणि सत्य आहे की असत्य आहे हे त्यांना समजत नसतं. या धडधडीत खोटं बोलत असते. प्रिया विचारते काय पण साक्षी साक्षी का सिनेमाचे तिकीट काढेल, हो नाही असं तिचं सुरू असतं. साक्षीने तिकीट काढलीच नव्हती असं ती स्पष्टपणे आपलं मत मांडू लागते. तेव्हा अर्जुन विचारतो खोटं आहे का? आता प्रिया म्हणते हो खोटंच आहे. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे असं म्हणून तो लगेच चैतन्यकडून सर्व डिटेल्स मागून घेतो. तेव्हा अर्जुन जज साहेबांकडे सर्व तिकीट जे बुकिंग केलेले डिटेल्स असतात ते सर्व आणलेली प्रिंटआउट कॉपी त्याने जज साहेबांकडे दिलेली असते आणि हे सिद्ध होतं की साक्षी शिकरेने तिकीटे बुक केलेली आहेत आणि तिच्याच डेबिट कार्डवरून ऑनलाईन पेमेंटसुद्धा झालेलं आहे. तेव्हा जज साहेब लगेचच सर्व रेकॉर्ड करून व्यवस्थित नोट करतात आणि हे सिद्ध होतं की हे तिकिटे साक्षीनेच काढलेली असतात. अर्जुन म्हणतो हे रेकॉर्ड पूर्णपणे जेन्युइन आहे आणि ऑलरेडी तुमच्या लक्षात आलं असेल जज साहेब, तुमचं बरोबर आहे असं म्हणतात. जज साहेब देखील अर्जुनला म्हणतात हो तुमचं बरोबर आहे. अर्जुनला असं म्हटल्यानंतर प्रियाची बोलतीच बंद झालेली असते. कुसुम, सायली या दोघी एकमेकांकडे पाहत हसत असतात. अर्जुन ज्या प्रकारे कोर्टामध्ये स्टेटमेंट देतोय त्याचप्रमाणे पुरावे देखील तो सादर करत असतो. प्रियाची देखील कोंडी खूप झालेली असते. आता त्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत असतात, त्यामुळे दोघींनाही अर्जुनचा अभिमान वाटत असतो. अर्जुन तिची थोडीशी खिल्ली उडवत असतो आणि प्रियाजवळ जातो आणि म्हणतो जे खोटं म्हणत होतीस ना ते खरं निघालं. तेव्हा अश्विन आणि रविराज दोघेही रागातच प्रियाकडे पाहत राहतात. अर्जुन आता विचारतो आता तरी सांगशील का मी साक्षी शिकरेने सिनेमाचे तिकीट्स का काढले होते? त्यावेळी प्रिया लगेचच म्हणते हो जस आठवलं मला. तेव्हा अर्जुन आता अगदी मोठ्यानेच असतो आणि म्हणतो तुझी मेमरी ना ट्यूबलाईटसारखी आहे, ट्यूबलाईटसारखी काम करते असं तुला वाटत नाही? अगोदर तर ऑनच होत नाही आणि मग हळूहळू असा उजेड पाडते, आता आठवलं मग आठवलं असं उजेड पाडत सुरू होते बरोबर ना? अर्जुन आता प्रियाला म्हणतो प्रिया, प्रियाला ऑलरेडीच घाम आलेला असतो आणि लगेचच सांगूच लागते साक्षी आहे ना ती नेहमीच असं चॅरिटीचं काम करते आणि आमच्या आश्रमातली जी लहान मुलं होती ना त्यांना सिनेमा बघायला म्हणजे खूप आवडायचं, परंतु आमची परिस्थिती नव्हती, त्यामुळे प्रियाने हे धडधडीत खोटं सर्वांना बोललेलं असतं आणि दामिनीने तर डोक्याला हातच लावून घेतलेला असतो. आता प्रिया डुबणार आणि आम्हालाही डुबवणार अशी तिची भावना असते दामिनीची. साक्षीला त्या लहान मुलांची खूप दया आली असणार ना, म्हणून तिने तिकीट्स काढून दिली. तेव्हा अर्जुन हळूच विचारतो, दया आणि साक्षीला? बरं ठीक आहे, परंतु हीच दया नेमकी खुनाच्या रात्री कशी घडली असा प्रश्न अर्जुनने विचारलेला असतो. प्रियाची कोंडीच झालेली असते, ती काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, सांग तन्वी काय झालं? आता तुझी ट्यूबलाईट पुन्हा बंद पडली का? तुझ्या उजेडसुद्धा संपला. बरं ठीक आहे, मी सांगतो. साक्षीने तिकीट्स काढली होती, पण त्यावेळी तिला तिला आणि तुला आश्रम पूर्णपणे रिकामा हवा होता, म्हणजे तुम्हाला आश्रमाचे पेपर शोधता आले असते, बरोबर? प्रिया काहीच बोलत नाही. तेव्हा अर्जुन पुन्हा विचारतो, I am right Tanvi? तेव्हा तन्वी गोंधळून जाते आणि म्हणते काही नाही. दामिनी लगेच नेहमीप्रमाणे ऑब्जेक्शन घेते आणि म्हणते, साक्षी शिकरेने फिल्मची तिकीटे काढली कोणासाठी? तर आश्रमातील लोकांसाठी. तर प्रॉब्लेम काय आहे? अर्जुन म्हणतो, प्रॉब्लेम हे हाच आहे, हे सगळं खुनाच्या दिवशीच कसं घडलं आणि हा योगायोग देखील असू शकत नाही माय लॉर्ड. आश्रम हा रिकामा करून पेपर शोधणे हाच यांचा प्लान होता. साक्षी आणि तन्वी यांच्यात तोपर्यंत खूप चांगली मैत्रीसुद्धा झाली होती माय लॉर्ड, आणि चांगली इतकी चांगली मैत्री झाली होती की मैत्रीपोटी साक्षीने विलासचा खून केल्यानंतर तन्वीने तिच्या बाजूने खोटी साक्षसुद्धा दिली. आता महिपत लगेचच साक्षीला विचारतो, काय ग साक्षी, असं घडलं होतं का तेव्हा रात्री? हे सगळं सुभेदारला कसं समजलं? तेव्हा साक्षी खूप घाबरलेली असते आणि म्हणते, मलाही काही माहिती नाही आहे. त्यानंतर दामिनी आता जोरजोरात टाळ्या वाजवत असते आणि म्हणते, माइंड ब्लोईंग हिट आहे हा तुमचा पिक्चर. अनफॉर्च्युनेटली हा पिक्चर नाही आहे, हे कोर्ट आहे. तुमचा सिनेमा इथे चालणार नाही आणि तो चालू शकत नाही. या कोर्टमध्ये फॅक्ट चालतात, ठीक आहे. तुम्ही हे प्रूव्ह केलं ना की विलास हा महिपतचा माणूस होता, त्या आश्रमामध्ये पेपर शोधण्यासाठी महिपतने त्याला तिथे पेरलं होतं. असं असताना मी साक्षी शिकरेला तिथे जाऊन पेपर शोधण्या शोधून रिस्क घेण्याची काय गरज होती? हा मुद्दा मांडल्यानंतर लगेचच महिपत म्हणतो, तेही बरोबर आहे. अर्जुन म्हणतो, विलासला पेपर शोधण्यासाठी नाही तर मधुभाऊंना कन्व्हिन्स करण्यासाठी पेलं गेलं होतं आणि विलाससुद्धा मधुभाऊंना.